शब्दसुद्धा तिथे काढत नाही. आज जर बघितलं सोयाबीनचे भाव, कपाशीचे भाव अतिशय कमी आहेत, ते शेतकऱ्याला तिथं परवडत नाही. आणि तुम्ही टिमके काय वाजवतात, आम्ही अकरा लाख क्विंटल टन तिथं सोयाबीन घेतलं. अरे पण पन्नास लाख बनलं आहे, चाळीस लाख शेतकऱ्याकडे होतं, त्यात शेतकऱ्याला स सदोतीसशेला विकलेलं आहे, त्यात शेतकऱ्याचं चार हजार कोटीचं नुकसान झालं, ते मात्र तुम्हाला तिथं दिसत नाही. आणि भावांतर योजना तुम्ही आणा जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आमची चेष्टा तुम्ही तिथं करता. हे सगळे मुद्दे आहेत आणि आज बच्चू कडू भाऊ जे विषय घेऊन लढत आहेत ते शेतकऱ्याच्या हिताचे आहेत, म्हणून आम्ही त्यांना आज पाठिंबा देण्यासाठी तिथं चाललेलो आहे.
अनेक जण त्यांना भेटी देत आहेत. मनोज जरांगे काल येऊन गेले, ज्या पद्धतीने त्यांची मागणी आहे गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर त्यांनी टप्प्याटप्प्याने आंदोलन केलं, आता अन्नत्यागाला बसले, चौथा दिवस.
आता सरकार या गोष्टीची दखल घेत नसेल तर सरकारला हे महाग जाणार आहे, कारण का लोकांच्या मनामध्ये खदखद आहे की आम्हाला मतदान करण्यापूर्वी तुम्ही आम्हाला फसवलं, आम्हाला हे देऊ ते देऊ असं करू तसं करू सांगितलं आणि मतदान मिळाल्यानंतर आम्हाला मात्र तुम्ही तिथं विसरून गेला. ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याला सुरुवात आता बच्चूभाऊंकडनं विदर्भापासून होत आहे आणि याला प्रतिसाद हा अख्ख्या राज्यातून मिळेल असं आम्हाला वाटतं. आणि अधिवेशनसुद्धा एकोणतीस तारखेपासून सुरू होणार आहे, तिथेसुद्धा आम्ही तर आहोतच अधिवेशनामध्ये लोकांची भा भूमिका मांडण्यासाठी.
पण ज्या पद्धतीने त्याचे पडसाद इतर ठिकाणी उमटते आहेत, तर हे.
तर प्रहार संघटनेचे कार्यकर्तेही आता आक्रमक झालेले आहेत. अमरावतीत रस्त्यावर टायर जाळून आंदोलन केलं जात आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेत. आजचा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. सरकारनं दखल न घेतल्यास हे आंदोलक आणखी आक्रमक होणार आहेत. तर सध्या रोहित पवार यांची आपण प्रतिक्रिया पाहिली. आपणही या आंदोलनाला बच्चू कडूंना पाठिंबा देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. तर तेही आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडूंची भेट घेणार आहेत. शेतकरी आणि दिव्यांगांच्या एकूण सतरा मागण्या बच्चू कडूंनी सरकारपुढे मांडल्यात. या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र केलं जाणार आहे. अन्नत्याग आंदोलन गेल्या चार दिवसांपासून बच्चू कडूंचं सुरू आहे. त्यांच्यासोबत साठ जणही या आंदोलनाला बसलेत. जर आज सरकारनं निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र होईल आणि अन्नत्याग आंदोलनादरम्यान आता पाणीही पिणार नाही असा इशाराही आंदोलकांनी दिला आहे.
बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आज बघितलं तर संपूर्ण प्रहारचे कार्यकर्ते पुन्हा आक्रमक झालेले आहे. सध्या मी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आहे आणि ठिकाणी बघितलं तर संपूर्ण महामार्ग जाळपोळ करत जे आहे आता प्रहारच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात जो हा महामार्ग अडवून धरलेला आहे. कालच प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अल्टिमेट दिला होता की आमच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला होता. मात्र आता या ठिकाणी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक झाले. आपल्यासोबत काही काय नेमकी मागणी आहे तुमची आज?
आमचा आतापर्यंत उपोषण या शांतते मार्गाने आंदोलन सुरू होतं बच्चू भाऊचे. आजचा पाचवा दिवस आहे. बच्चू भाऊची तब्येत खालावली आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू होतं, परंतु प्रशासनानं कुठलीही दखल न घेतल्यामुळे नुसतं बोलणं सुरू आहे. जोपर्यंत निर्णय निघत नाही तोपर्यंत आता आम्ही तीव्र आंदोलनाच्या याच्यावर उतरलो आहे.
एकंदरीत बघितलं तर प्रहारचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही, आमच्या मागण्या मान्य करते, तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा इशारा जो आहे प्रहार कार्यकर्ते. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, काय नेमकी मागणी?
अरे एवढे निगरगट्ट आहे का या इच्छा पालकमंत्र्याला वेळ नाही, प्रशासनाला आदेश दिले म्हणते. जो आमचा एवढा मोठा नेता शेतकऱ्यासाठी भांडणारा पाच दिवसापासून उपाशी आहे, त्याच्या जीवाला जर कोणती हानी झाली तर या बावनकुळे का या सरकारला सुद्धा सोडणार नाही. आम्ही दारेवर घेऊ, याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू, याच्याही पेक्षा उग्र करू.
अतिशय तीव्र भावना या आंदोलकांच्या आहे. जर बच्चू कडूला काही झालं तर सरकारला सोडणार नाही, थेट इशारा त्यांनी सरकार दिला आहे. अमर Saam T V, Amravati.
तर अमरावती नागपूर महामार्गावर टायर जाळून आंदोलन करण्यात आलंय. त्यामुळे या ठिकाणी वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. अतिशय वर्दळीचा असा हा महामार्ग, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा आता लागतायत. तर साम टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य अमरावती नागपूर महामार्गावरची आपण बघत होतो. प्रहार संघटनेचं आंदोलन सुरू आहे. यानंतर बातमी अंबरनाथमधून. प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्यानं दिव्यांग व्यक्ती थेट रुळावर कोसळली. यावेळी एम एस एफ जवान अमोल देवरे यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रुळावर उडी घेतली आणि या दिव्यांग व्यक्तीचा जीव वाचवला. देवरेंच्या धाडसाचं आणि कर्तव्य दक्षतेचं सर्वत्रच कौतुक होतंय. देवरे प्लॅटफॉर्मवरून जात असताना एक दिव्यांग व्यक्ती समोरच्या प्लॅटफॉर्मवरून खाली पडल्याचं त्यांना लक्षात आलं. त्याच रुळावरून लोकल ट्रेन येत होती, मात्र तातडीनं देवरेंनी रुळावर उडी घेतली आणि या दिव्यांग व्यक्तीला वाचवलं. आता तसं म्हणायला गेलं तर ही मजेशीर बातमी म्हणावी लागेल आणि तेवढीच गंभीर पण म्हणावी लागेल. सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढवण्यासाठी कोण काय करेल हे सांगता येत नाही. आता हेच बघा, इंस्टाग्रामवर दोन फॉलोअर्स कमी झाले म्हणून एका महिलेनं पतीविरोधात थेट पोलिसांकडे धाव घेतली. पत्नी भांडी घासण्यास पतीनं भांडी घासण्यास सांगितल्यानं रील्स बनवायला वेळ मिळाला नाही, परिणामी दोन फॉलोअर्स कमी झाल्याची तक्रार तिनं पोलिसांकडे केली. महिलेची तक्रार ऐकून पोलीसही चक्रावून गेलेत. पोलिसांनी दोघांची समजूत काढली, त्यानंतर त्यांच्यात समेट झाला. उत्तर प्रदेशच्या पिलखुआ जिल्ह्यातली ही घटना आहे. या महिलेनं दोन फॉलोअर्स कमी झाले म्हणून थेट पोलीस ठाणं गाठलं आणि पतीविरोधात तक्रार दिली. पतीनं भांडी घासायला सांगितली म्हणून रील्स बनवायला वेळ मिळाला नाही आणि आपले फॉलोअर्स कमी झाले असं या महिलेचं म्हणणं आहे. आपण गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. इतकं सोशल मीडियाच्या आहारी जावं का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
ने ये आरोप लगाया था कि उसकी पत्नी जो है इंस्टाग्राम काफ़ी चलाती है, रील्स काफ़ी बनाती है, तो घर का कोई काम नहीं करती है, जिससे घर का काम प्रभावित होता है। जिस पर पत्नी ने ये आरोप लगाया कि जब वो घर के काम में व्यस्त हो जाती है तो इंस्टाग्राम पे जो उसकी रील्स हैं वो अपलोड नहीं हो पाती, जिससे उसके फॉलोअर्स कम होते हैं। इसको लेके दोनों में वाद विवाद था।
यानंतर बातमी नवी मुंबईतून. भारतात राहायचं की पाकिस्तानात यावरून पती पत्नी टोकाचा वाद झाला आणि यातून पतीनं पत्नीची हत्या करून आत्महत्या केली. नवी मुंबईतल्या खारघर परिसरातली धक्कादायक घटना आहे. नूतनदास सचदेव आणि सपना सचदेव असं या पती पत्नीचं नाव. मूळ पाकिस्तानात राहणारे सचदेव कुटुंब आपल्या दोन मुलांसह सहा महिन्यांपूर्वी भारतात आले होते. पण सपना सचदेवला पुन्हा पाकिस्तानात जायचं होतं तर नूतनदासला भारतातच राहायचं होतं. यावरून दोघांमध्ये वाद सुरू होता. याच वादातून नूतनदासनं पत्नी सपनावर चाकून वार करत तिची निर्घृण हत्या केली.
मध्ये आपण खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. प्रथम दर्शनी असं दिसून येतं की हा जो नूतनदास होलाराम आहे त्यांनी त्याच्या पत्नीची चाकूने हत्या केली आणि त्यानंतर स्वतःवर पण चाकूने वार केले आणि आत्महत्या केली. हे दोघंही हिंदू आहेत, पाकिस्तानी नागरिक आहेत आणि ते शॉर्ट टर्म विसावर इंडियामध्ये आलेले आहेत.
खारघरमधील दुहेरी हत्येची घटना ताजी असतानाच कोपरखैरणेत पतीनं आपल्या पत्नीचा निर्घृण खून केला आहे. कोपरखैरणे सेक्टर एकोणीस मध्ये पतीनं पत्नीची हत्या करून स्वतःवर वार केले. गणेश शिरसाटनं चारित्र्याचा संशय घेत पत्नी गौरीवर चाकूनं वार केले. यात पत्नीचा मृत्यू झाला. जखमी पतीवर मुंबईतल्या जे जे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपी पतीनं मुलांच्या समोरच पत्नीची हत्या केली. तुम्ही जर रेल्वेचं रिझर्वेशन करताय तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. रिझर्वेशन करताना काही मिनिटात तिकीटं संपून जातात आणि नशिबी येणारं वेटिंग आता बदलणार आहे, कारण रेल्वेनं ऑनलाईन रिझर्वेशनसाठीचे नियम बदललेत. आता आधार कार्ड आणि ओ टी पी शिवाय तुम्हाला तिकीट बुक करता येणार नाहीये. एक जुलैपासून हा नवा नियम लागू होतोय. एजंट्सवर वेळेचं बंधन आणलंय, त्यामुळे तिकीट not available असा हा ताप आता कमी होणार आहे. नेमके काय बदल होत आहेत एक जुलैपासून बघा. ऑनलाईन तात्काळ आरक्षणासाठी आधार लिंक करणं आवश्यक आहे. एक जुलैपासून I R C T C खात्याला आधार जोडणं अनिवार्य आहे. पंधरा जुलैपासून आधारद्वारे ओ टी पी गरजेचं आहे. एजंट्सना तात्काळ बुकिंग पहिल्या तीस मिनिटात आरक्षित करता येणार नाही. ए सी आरक्षणासाठी सकाळी दहा ते साडेदहा या वेळेत निर्बंध घालण्यात आलेत, तर नॉन ए सी आरक्षणासाठी सकाळी अकरा ते साडे अकरा दरम्यान निर्बंध लागू आहेत.
यानंतर बातमी नोकरदार वर्गासाठी अत्यंत महत्त्वाची. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कामगार कायद्यामध्ये मोठे बदल केलेत. या बदलानुसार आता कर्मचाऱ्यांना नऊ ऐवजी दहा तास काम करावं लागणार आहे. हा नवा नियम आंध्र प्रदेश कारखाना कायद्याअंतर्गत लागू करण्यात आलाय आणि राज्य मंत्रिमंडळानं या निर्णयाला मान्यता देखील दिली. बघा, खाजगी क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास नऊ वरून दहा केलेत. सलग सहा तास काम केल्यानंतर ब्रेक मिळेल. आधी पाच तासानंतर ब्रेक मिळायचा. मासिक ओव्हरटाईमची मर्यादा पंच्याहत्तरहून एकशे चव्वेचाळीस तास केली आहे. महिला कर्मचाऱ्यांना रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी दिली आहे. आणि कर्मचाऱ्यांवर ताण वाढेल आणि कंपन्या गैरफायदा घेतील असा आक्षेप या निर्णयावर घेण्यात आलेला आहे. तुम्ही युपीआयद्वारे व्यवहार करताय तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. तीन हजाराहून अधिकच्या व्यवहारावर शुल्क लागू होण्याची शक्यता आहे. कोविड संकटानंतर भारतात युपीआय व्यवहारांमध्ये प्रचंड वाढ झाली. सध्या युपीआयवर होणाऱ्या मर्चंट व्यवहाराचं एकूण मूल्य साठ लाख कोटींवर पोहोचले. मात्र झिरो एम डी आर पॉलिसीनुसार बँका आणि पेमेंट सर्व्हिस प्रोव्हायडर्सना खर्च भागवणं कठीण झालंय. त्यामुळे या क्षेत्रात गुंतवणूक होण्याचं प्रमाण कमी झालंय. म्हणूनच युपीआय पेमेंटवर शुल्क आकारण्याची शक्यता आहे. पीएमओ, अर्थ मंत्रालय आणि संबंधित विभागांनी यावर चर्चा सुरू केली आहे. बँका, फिनटेक कंपन्या आणि एन पी सी I यांच्यासोबत सल्लामसलत झाली. पुढील एक ते दोन महिन्यात या संदर्भात अंतिम निर्णय होऊ शकतो. तीन हजारापेक्षा जास्त युपीआय व्यवहारांवर शुल्क लागू होण्याची शक्यता आहे. बँकांचा ऑपरेशनल खर्च वाढला असल्यामुळे हा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. छोटे व्यवहार पूर्वीप्रमाणे मोफत असणार का याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. मोठ्या व्यवहारांवर शून्य पूर्णांक तीन टक्के एवढं शुल्क लागण्याची शक्यता आहे. तर युपीआयवरील शुल्काबाबत अंतिम निर्णय एक ते दोन महिन्यात अपेक्षित आहे. यानंतर बातमी पुण्यातल्या शाळा आणि पालकांसाठी महत्त्वाची. पुणे शहरातल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलीस आणि शिक्षण विभागानं मोठा निर्णय घेतलाय. वाढत्या अपघातांच्या आणि अपहरणाच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावणं आवश्यक असेल. तसंच महिला अटेंडंटची नियुक्ती करणं आता बंधनकारक करण्यात आलंय. नवे नियम काय आहेत बघा. प्रत्येक स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बंधनकारक केलाय. विद्यार्थ्यांसाठी स्कूल बसमध्ये महिला अटेंडंट आवश्यक करण्यात आल्यात.
चालक, कंडक्टर आणि क्लीनर यांची पोलीस पडताळणी करावी लागेल. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे. पालकांनी सीसीटीव्ही, महिला अटेंडंट नसल्यास पोलिसांना कळवावं. त्यानंतर नवीन घर घेणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. घराचा ताबा मिळण्यास विलंब झाला किंवा ताबा देणं शक्य नसेल अशी स्थिती निर्माण झाली तर ग्राहकाच्या गृहकर्जाचं व्याज देण्यास संबंधित विकासक बांधील नाहीये. सदनिकेच्या ताब्यावरून सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. फ्लॅट किंवा घराचा ताबाच देऊ न शकण्याच्या स्थितीत विकासकांनी खरेदीदाराला व्याजासह मूळ मुद्दल परत करणं अनिवार्य आहे. पण ग्राहकानं घर खरेदीसाठी कर्ज काढल्यास त्यावरील व्याज देण्याची जबाबदारी विकासकाची नाहीये. नवीन घर घेणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सुप्रीम कोर्टानं अत्यंत महत्त्वाचे निर्देश दिलेत. जर काही कारणास्तव घराचा ताबा तुम्हाला देणं विकासकाला शक्य नसेल तर अशा परिस्थितीमध्ये विकासक रक्कम पर-, परत करेल, मात्र त्यासाठी तुम्ही जर होम लोन काढलं असेल तर त्यावरचं व्याज देणं विकासकाला बंधनकारक नाही. बातमी अंबरनाथमधून. इमारत रिकामी करण्यासाठी अतिक्रमण विभागाची धमकी दिल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. पुनर्विकासासाठी गेलेली इमारत रिकामी करण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं कोणताही पत्रव्यवहार न करता रहिवाशांना थेट धमकी दिल्याचा आरोप नवरीनगर परिसरातल्या रहिवाशांनी केलाय. या प्रकारामुळे अतिक्रमण विभागाचे अधिकारी शहरातील अतिक्रमण हटवायची सोडून बिल्डरांचे एजंट म्हणून काम करू लागलेत का असा सवाल उपस्थित झालाय.
पालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी इकडे आले, सोबत पोलीस फौजफाटा घेऊन आले आणि आम्हाला जबरदस्तीने बिल्डिंग खाली करायला लावली. पण सदरू ऑडिटच्या रिशो ऑडिटची जी रिपोर्ट आमच्याकडे आले त्याच्यामध्ये आम्हाला बिल्डिंग खाली न करता इमारतीच्या महत्त्वाच्या डागडुजी घेण्याचं नमूद केलेलं आहे. तर ही जी प्रक्रिया नगरपालिका प्रशासनचे अधिकारी करतायत, हे बिल्डरच्या न तालावरती करतायत की आपल्या स्वतःच्या मनमानीप्रमाणे करतायत, हा एक मोठा प्रश्न आम्हाला सर्वांना इथे आता पडलेला आहे.
स्ट्रक्चर ऑडिट करने के बाद भी हम लोगों ने जो रिपोर्ट सबमिट की नगर पालिका को, उसके बाद भी ये लोग हमारे ऊपर ज़बरदस्ती दबाव प्रेशर डाल रहे हैं और स्पेशली वो संख्या है जो बिल्डर के दबाव में आकर के हमको बोल रहा है कि यहाँ पर बिल्डिंग खाली करो. प्रश्न ये है कि नगर पालिका जो अधिकारी आता है, मैं इधर पर सेक्रेटरी हूँ, तो मुझे आकर के कोई नोटिस नहीं दी.
नंतर बातमी संभाजीनगरमधल्या दुर्घटनेची. सिद्धार्थ उद्यानामध्ये भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाला. या दोन्ही महिला उद्यानात कर्मचारी होत्या, तर इतर पाच जण गंभीर जखमी झालेत. स्वाती खैरनार आणि रेखा गायकवाड अशी मृत महिलांची नावं. सिद्धार्थ उद्यानातील गेटच्या बांधकामाचा तीनदा स्ट्रक्चरल ऑडिटचे आदेश महापालिकेनं दिले होते. मात्र आदेशाला कंत्राटदारानं केराची टोपली दाखवली. स्ट्रक्चरल ऑडिट झालं असतं तर कदाचित या महिलांचा जीव वाचला असता.
गार्डन में गए थे, बहुत जोर से तूफान आया और बाहर आ रहे थे तो छत गिर गई गेट की. <laughs> सिद्धार्थ गार्डन में गए थे हम लोग.
आप लोग कहाँ से दीदी?
और इधर ही है, टीवी सेंटर पे रहते हैं हम लोग.
कितने लोग आए थे दीदी आप?
पाँच छह जन थे हम लोग, बच्चे थे, हम दोनों ही थे बड़े.
आपका क्या नाम दीदी?
<laughs>
सिद्धार्थ गार्डन येथे आमच्या जे प्रवेशद्वारामध्ये ते वरचा भाग कोसळून त्या ठिकाणी दोन लोकांची मृत्यू झाली आणि दोन लोक त्या ठिकाणी जखमी आहेत. या संदर्भात माहिती अशी आहे. त्या या सर्व जबाबदारी जे आहेत ते कंत्राटदार त्यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेली आहे. अजून कसे कुठे कुठे जे लूज स्ट्रक्चर्स आहे ते पडू शकतात, खूप मोठा वारा नाही कारण.
यानंतर बातमी लोणावळ्यामधून. तुम्ही जर लोणावळ्याला पर्यटनासाठी जात असाल तर आधी ही बातमी बघा, मग प्लॅन करा, कारण एकतीस ऑगस्टपर्यंत पर्यटकांना पिकनिक स्पॉटवर बंदी घातली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटनासाठी, वर्षा सहलीसाठी लोणावळ्यात नागरिक येतात, मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळे पर्यटकांवर अनेक ठिकाणी पॉइंट्सवर बंदीचे आदेश दिलेत. Bhushi Dam मात्र यातून वगळण्यात आलाय. लोणावळ्यात कुठल्या पर्यटन स्थळांवर बंदी घातली बघा. एकविरा देवी, कार्ला लेणी, भाजे लेणी, भाजे धबधबा, लोहगड, विसापूर, तिकोणा किल्ला, tiger point, lions point, Shivling point आणि पवना डॅम या पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आलेली आहे. तर पावसामुळे वेगानं वाहणाऱ्या पाण्यात उतरणं आणि पोहणं यालाही बंदी घातली आहे. धबधब्यावर पाण्याच्या प्रवाहाखाली बसण्याला निर्बंध घातले. धोकादायक वळण आणि कठड्यावर सेल्फी काढण्यासही बंदी असेल. धबधब्याच्या परिसरात मद्यपान करण्यास मनाई केली आहे. धबधबे नदी परिसरात वाहनांना प्रवेश करण्यास बंदी असेल. यानंतर ठाकरे बंधूंच्या युतीबाबतच्या बातम्या बघूयात. Top five. राज आणि उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं, मात्र दोन्ही बंधूंच्या युतीसाठी वरिष्ठ स्तरावरून काहीच हालचाली होत नाहीयेत. महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचना करायला सुरुवात झाली, मात्र अजूनही मनसेने ठाकरे यांच्या शिवसेनेच्या युतीच्या चर्चांपलीकडे पुढे गाडी जात नाहीये.
दादरच्या शिवसेना भवनासमोर आमदार आदित्य ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना शुभेच्छा देणारा एक फलक लावण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हा फलक लावलाय. यातून आता फक्त आणि फक्त एकच ठाकरे ब्रँडच चालणार असा संदेश देत दोन्ही नेत्यांना शुभेच्छा दिल्या. डोंबिवलीत मनसे ठाकरे सेनेत युतीची चर्चा सुरू झाली. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आलेत. मनसेचे शहराध्यक्ष राहुल कामत ठाकरे सेनेच्या शाखेत गेले होते. यावेळी ठाकरे गटाचे शहरप्रमुख प्रकाश तेलगुटे यांनी त्यांचं स्वागत केलं. या भेटीचे फोटो समोर आलेत. डोंबिवलीत पलावा पुलाच्या आंदोलनात ठाकरे गट आणि मनसे एकत्र दिसले. आता मनसेचे शहराध्यक्ष राहुल कामत यांनी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दिनेश म्हात्रे यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली. याबाबत दोन्ही नेत्यांनी आम्ही शहरातील विविध समस्या समस्यांबाबत भेट घेतल्याचं सांगितले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या ठाण्यात कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी येत आहेत. सकाळी ठाण्यातल्या नौपाडा इथल्या मध्यवर्ती कार्यालयात ते भेट देऊन कार्यकर्त्यांबरोबर चर्चाही करणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेनं तयारी सुरू केली. यानंतर टॉप फाईव्ह बातम्या बघणार आहोत मुंबईतनं. म्हाडाच्या कुलाबातल्या संक्रमण शिबिरातील गाळ्यांचे टाळे तोडून गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्या चार जणांच्या टोळक्याला कपरेड पोलिसांनी अटक केली. विवेक खेमू राठोड, महेंद्र शिवनाथ चव्हाण, राहुल रेड्डी चव्हाण आणि रोशन मेघनाथ जाधव अशी या आरोपींची नावं आहेत. मुंबई शहर सुरक्षित राहावं म्हणून एकीकडे मुंबई पोलीस डोळ्यात तेल टाकून अहोरात्र पहारा देत असतात, मात्र त्याच पोलिसांचे कुटुंब सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण झालाय. अंधेरी पूर्वेतल्या पीएमजीपी पोलीस वसाहतीत असलेल्या इमारतींच्या इमारतीच्या सहाव्या मजल्यावरील अनेक घरांचे स्लॅब कोसळल्याची घटना नुकतीच घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. खारघर उड्डाण पुलावर एका चारचाकी गाडीनं पेट घेतला, मात्र आगीचं कारण अस्पष्ट आहे. या आगीमुळे पुलावरून पनवेलच्या दिशेनं जाणारी वाहतूक बंद केली होती. पुलावरून जाणारी वाहतूक पुलाखालून वळवण्यात आली होती. मुंबईच्या कुंभारवाडीतील गोलदेऊळ बाहेरील काँग्रेस आमदार अमीन पटेल यांच्या फोटोला विरोध होतोय. काँग्रेस आमदार विरुद्ध हिंदुत्ववादी संघटना असा संघर्ष पेटण्याची शक्यता त्यामुळे निर्माण झाली. देवळाबाहेर आमदारांचा फोटो लावल्यानं भाविक नाराज आहेत. देवळासमोरील फोटो तात्काळ काढण्याची मागणी होती.
दिवसाला एकवीस हजार गुंतवल्यावर साठ हजार रुपये मिळणार अशी सरकारनं स्कीम आणली. होय, असा दावा करणारा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. पण खरंच अशी सरकारची कोणती स्कीम आली आहे का, याची आम्ही पडताळणी केली तेव्हा याला काय सत्य समोर आलं पाहूया.
Only the boldest will be able to take advantage of this opportunity. If I told you that you could earn seventy thousand rupees a day without investing more than the minimum,
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. या व्हिडिओतली व्यक्ती हे आरबीआयचे माजी गव्हर्नर शक्तिकांता दास आहेत. ते सध्या पंतप्रधान मोदींचे प्रधान सचिव देखील आहेत आणि ते गुंतवणुकीबाबत सल्ला देत असल्याचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ व्हायरल करून एकवीस हजार रुपये गुंतवल्यावर दररोज साठ हजार रुपये उत्पन्न मिळू शकतं असा दावा करण्यात आलाय.
only the boldest will be able to take advantage of this opportunity.
एकवीस हजार गुंतवा, सरकारकडून साठ हजार मिळवा. मालामाल करणारी सरकारची नवी स्कीम. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? शक्तिकांता दास यांच्या नावानं व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं अनेकांचा या व्हिडिओवर विश्वास बसलाय. त्यामुळं खरंच अशी कोणती स्कीम आहे का? सरकारनं आता अशी मालामाल करणारी योजना आणली आहे का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. त्यासाठी सरकारची अशी योजना आहे का याची माहिती मिळवली. तसंच हा व्हिडिओ कधीचा आहे याची इत्यंभूत माहिती मिळवल्यानंतर काय सत्य समोर आलं पाहूयात. एकवीस हजार गुंतवल्यावर साठ हजार मिळतात अशी कोणतीही स्कीम नाही. शक्तिकांता दास यांचा व्हायरल व्हिडिओ खोटा आहे. व्हिडिओतला आवाजही शक्तिकांता दास यांचा नाही. व्हिडिओशी छेडछाड करून चुकीची माहिती व्हायरल करण्यात आली आहे. कुठेही पैसे गुंतवण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. पैसे कुणाला नको असतात, सगळ्यांनाच पैशांची गरज असते. काहींना शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्याची सवय आहे. अशाच खोट्या भूलथापांना ते बळी पडतात आणि कधीतरी ते अडचणीत सापडतात. त्यामुळे पैसे कुठेही गुंतवताना काळजी घ्या. आमच्या पडताळणीत एकवीस हजार गुंतवल्यावर दिवसाला साठ हजार उत्पन्न मिळू शकतं अशी सरकारची स्कीम असल्याचा दावा असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam T V news, Mumbai.